महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरणकरांना वाहतूक कोंडीच्या कटकटीशिवाय चाळीस मिनिटात नेरूळ बेलापूर गाठता येते. मात्र या रेल्वेने उरणकरांना थेट मुंबई गाठता येत नसल्याने उरणवरून थेट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अशी लोकल सुरू करावी अशी मागणी उरणचे आमदार महेश बालदी यांनी रेल्वे मंत्रालयाकडे केली आहे. धार्मिक स्थळे साफसफाई मोहिमेअंतर्गत दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी शिव मंदिर विंधणे येथे मंदिर साफसफाई मोहीम राबवण्यात आली. यावेळी दीपक भास्कर ठाकूर, राज दीपक ठाकूर, मानस दीपक ठाकूर, ऋषिकेश अशोक ठाकूर, करण रमेश म्हात्रे, चिन्मय हेमंत अंबरकर व इतर सभासद तसेच विभागातील नागरिक सदर मोहिमेमध्ये सहभागी होते. उरण तालुक्यातील अनेक गावांमध्ये चोरीच्या घटना घडल्या आहेत. चिरनेर कळंबुसरे गावात घरफोडी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. अखेर वाढत्या चोऱ्यांमुळे गावातील तरुणांनी जागते राहो नारा देत रात्रीचा पहारा देत आहे. तरी सुद्धा सतरा जानेवारी रोजी चिरनेर गावात चोरटे शिरले होते. याची खबर पहारेकरी तरुणांना मिळताच चोर पकडण्यासाठी धाव ठोकली. रात्री काळोखाचा व खंडित झालेल्या विद्युत पुरवठ्याचा फायदा घेत चोरटे पळ काढण्यात यशस्वी झाले. अशा प्रकारे उरणमध्ये चोरट्यांचा वावर वाढल्यामुळे कोपरोली गावातील ग्रामस्थांनी बैठक घेऊन तरुणांनी पुढाकार घेऊन रात्री पहारा देण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच यावेळी गावात फेरीवाल्यांना प्रवेशबंदी करण्याबरोबर भाडेकरूंना कागदपत्रे जमा करून ओळखपत्रे बनवण्याचे ठरले. या बैठकीत गाव अध्यक्ष मनोहर म्हात्रे, चंद्रशेखर ठाकूर, रुपेश पाटील, देवीचंद म्हात्रे, रणजित म्हात्रे, नंदन म्हात्रे, शशिकांत पाटील, विवेक म्हात्रे, भार्गव म्हात्रे, गजानन पाटील, उल्हास पाटील, सचिन गावंड, दीपक गाताडी, शेखर म्हात्रे, जीवन म्हात्रे, जितेंद्र म्हात्रे, प्रवीण पाटील, प्रीतम ठाकूर, विकास म्हात्रे, किशोर म्हात्रे, महेश कोळी आदींसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. करंजा ग्रामस्थ मंडळ आणि doctor D Y Patil hospital यांच्या संयुक्त विद्यमाने एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी करंजा मराठी शाळेच्या मागे मोफत तपासणी शिबिर आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचे लाभ नागरिकांनी घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. उरण तालुका मराठी पत्रकार संघ मासिक सहविचार सभा अठरा जानेवारी रोजी पार पडली. यावेळी उरण तालुक्यातील समस्याबाबत चर्चा करण्यात आल्या. तसेच विद्यमान अध्यक्ष घनश्याम कडू यांना राज्यस्तरीय कुलाबा जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याने पत्रकार संघातर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अध्यक्ष घनश्याम कडू, ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड, उपाध्यक्ष विरेश मोडखरकर, दिलीप कडू, सचिव राहुल म्हात्रे, प्रवीण कोलपटे, पंकज ठाकूर, सुयोग गायकवाड उपस्थित होते. डीपी वर्ल्ड सेजमधील भरत पारीख व्यवस्थापक अर्ज स्वीकारत नसल्याबाबत जेएनपीटीचे चेअरमॅन संजय सेठी व मुख्य प्रबंधक नितीन बोरवणकर यांच्याकडे अजित कृष्णा म्हात्रे यांनी आठ आठ दोन हजार तेवीस रोजी तक्रार केली होती. तसेच डीपी वर्ल्ड सेज कंपनीत जेएनपीटी प्रकल्पग्रस्तांना डावलून परप्रांतीयांना नोकरी देऊन आर्थिक घोटाळा केल्याची संशय असून याबाबत कारवाई करण्याचे पत्र जेएनपीटी सचिव मनीषा जाधव यांना अजित म्हात्रे यांनी एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस रोजी दिले होते. अर्जाची दखल घेतल्याचे पत्र जेएनपीए जनरल मॅनेजर यांनी जिबू इट्टी, chief executive officer, Nhava Sheva international container terminal यांना अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दिले. श्री जयदेवराव गायकवाड साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रीय सरचिटणीसपदी व श्री पंडित कांबळे यांची सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आज राष्ट्रवादी भवन येथे पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. उरण सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक संस्था व लायन्स क्लब द्रोणागिरीच्या वतीने हळद कुंकू समारंभ पार पडला. यावेळी सामाजिक बांधिलकी जपत महिलांच्या डायबिटीज चेकअप करण्यात आले. यावेळी ब्लू बेल नर्सरी येथे संस्थेच्या अध्यक्षा गौरी देशपांडे व लायन्स क्लब द्रोणागिरीच्या अध्यक्षा सीमा घरत यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम घेण्यात आला.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.